सहकारी संस्थेमधील सभासदत्व हे उपविधीचा भंग झाल्यामुळं आपोआप रद्दबातल होत नसून त्यासाठी सहकार अधिनियमातील तरतुदींचा अवलंब करून सदस्यत्व संपुष्टात आणता येतं असा निर्वाळा देत उच्च न्यायालयानं गवसे, जिल्हा कोल्हापूर येथील श्री हनुमान सहकारी दुग्ध व्यावसायिक संस्थेच्या सत्तेचाळीस सभासदांना पंचवार्षिक निवडणुकीमध्ये मतदान करण्यास परवानगी दिली. संस्थेची पंचवार्षिक निवडणूक तालुका निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जाहीर केली. त्यामध्ये संस्थेने एकूण एकोणसाठ सभासदांची नावं त्या संस्थेचे सभासद असताना प्राथमिक मतदार यादीतून वगळले. त्यानंतर सभासदांनी त्यावर हरकत घेतली, परंतु निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्यांच्या हरकती फेटाळून लावल्या. त्यावर या सभासदांनी उच्च न्यायालयात धाव घेऊन ॲडव्होकेट धैर्यशील सुतार यांच्यामार्फत याचिका दाखल केली. याचिकेची सुनावणी न्यायमूर्ती ए एस चांदूरकर व न्यायमूर्ती मिलिंद साठे यांच्या खंडपीठासमोर झाली. सभासदांतर्फे युक्तिवाद करताना ॲडव्होकेट सुतार यांनी याचिकाकर्ते हे संस्थेचे सभासद आहेत, परंतु त्यांना सहकार कायद्यातील तरतुदीचं पालन न करता सभासद यादीमधून काढून टाकलंय, त्यांना मतदान मतदानापासून वंचित ठेवलंय. तसेच सभासदाचे सभासदत्व हे उपविधीचा भंग केला म्हणून आपोआप संपुष्टात येत नाही, त्यासाठी सहाय्यक निबंधक यांची मान्यता घ्यावी लागते. त्यामुळे संस्थेने मनमानी करून त्यांचं सभासदत्व रद्द केलं याचा युक्तिवाद केला. संस्थेतर्फे असा युक्तिवाद केला गेला की हे सभासद दुसऱ्या संस्थेत सभासद आहेत, तसेच संस्थेस ते दूध पुरवठा करीत नाहीत, त्यामुळे त्यांचे सभासद रद्द झालं. परंतु न्यायालयाने याचिकाकर्त्यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून त्यांचा मतदानाचा अधिकार हा बेकायदेशीरपणे हिरावून घेतलाय. तसंच त्यांचं सदस्यत्व हे सहकार अधिनियमातील तरतुदीचा अवलंब करून कायदेशीरदृष्ट्या संपुष्टात आलं नाही, त्यामुळे त्यांना मतदान करण्यापासून वंचित ठेवता येणार नाही असा निर्वाळा देऊन निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला एकूण सत्तेचाळीस याचिकाकर्त्यांना हनुमान सहकारी दूध व्यावसायिक संस्थेच्या अठरा एप्रिल रोजी होणाऱ्या संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीत मतदान करण्याची परवानगी केल्याचे आदेश दिले व याचिका निकाली काढली.